वेद दुसरे, सहा दात कडकुन्या. मागील वेताला अठरा लिटर दूध पिळेले पहिल्या वेताला. एकदम मोठ मोठी गाय, एकदम प्युअर काळी बांडी होंडी, टॉप क्वालिटीची, एकदम प्युअर जातीपोतीला एक नंबर. चारी साईड चार सड. गायचे पंधरा दिवस कच्ची गाय अजून. सड बारामीत अंतर एक नंबर आहे, एकदम मोठी गाय. बोल इकडं चालतील, चालू नाही, पाय बी पाहू दे. एकदम मोठी प्युअर टॉप क्वालिटीचं एकदम काळं वांड वांड. चार तारखेला नऊ महिने कंप्लीट होतील गाईला. जात गोठ्यात चल. चार तारखेला नऊ महिने कंप्लीट होतील गाईला. वरचे नऊ दिवस पुन्हा वीस बावीस लिटर दूध काढीन गाय मोकळी याव्या त्याला. आपरे बांद्रे एकदम अजून ढिल्ली गाय, गरीब एकदम, एकदम गरीब बाई माणसाच्या हातावर एकदम बिगर बाल आहे पिळायला. बस एकदम कसं बिशात भरणा बिरणा एक नंबर आहे. काय गाई चार तारीख आहे, प्युअर टॉप क्वालिटी, अंगावर ताकद बिकत खूप. चल ग. प्युअर टॉप क्वालिटीच बच्चे, प्युअर टॉप इच्छा. चल ग, चल ग. सडा अंगाची बोली राहीन पूर्ण गायची.